आजचा व्हिडिओ हा गर्भवती स्त्रियांसाठी असणार आहे. ज्या स्त्रिया पहिल्यांदा गरोदर राहतात त्यांना गव्हर्नमेंटकडून प्रधानमंत्री मातृ वंदना योजना या योजनेअंतर्गत 5000 रुपये दिले जातात. तर बऱ्याचशा गर्भवती स्त्रियांना ही योजना माहीतच नसते. तर हे पैसे कधी मिळतात, कधी अप्लाय केलं पाहिजे, तर मी ती सगळी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा गरोदर राहता त्यानंतर तुम्ही 2 ते 3 महिन्यांमध्ये जवळच्या अंगणवाडीमध्ये किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये किंवा तुम्ही जवळच्या वॉर्डमध्ये जिथे राज्य सरकार केंद्र सरकारच्या अंतर्गत नोंदणी केल्या जातात तिथे तुम्ही तुमचं नाव नोंदवू शकता. तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स, बँक डिटेल्स द्यायचे आहेत. त्यानंतर 5 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला 1000 रुपयाचा पहिला हप्ता दिला जातो. त्यानंतर 7 महिन्याच्या आतमध्ये दुसरा हप्ता तुम्हाला 2000 रुपयाचा दिला जातो. त्यानंतर डिरेक्टली बाळाचा जन्म झाल्यावर बाळाला जेव्हा तुम्ही पहिल्या महिन्याचा डोस द्यायला जातात त्याच्या आतमध्ये तिसरा हप्ता तुम्हाला तेव्हा दिला जातो. आता याची तुम्ही ऑनलाईन नोंदणी सुद्धा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.